आज इथे अटाळी गावामध्ये कोळी शिल्प ही कोळी बांधवांची संस्कृती आहे, त्या पद्धतीचं त्याला अनुसरून इथे शिल्प आपण आज बनवलेलं आहे. ह्या डेव्हलप होणाऱ्या सर्व परिसरामध्ये कुठेतरी गावाची ओळख राहावी, हे अटाळी गाव आहे, वडवली गाव आहे, असं हे गावं माहिती पडावी आणि ह्या शिल्पाच्या माध्यमातून त्याचा कायमस्वरूपी त्या गावाचं नाव राहावं ह्या उद्देशाने हे कोळी शिल्प आपण तयार केलेले आहे. जवळजवळ 25 लाख रुपये निधी देऊन हे अटाळी येथील कोळी शिल्प आपण तयार केलेले आहे. त्यानंतर MMRDच्या माध्यमातून अटाळी गावामधील मारुती मंदिर ते श्री नारायण पाटील यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता आणि दोन्ही बाजूनी बंदिस्त गटार अशा पद्धतीचा 3 करोड रुपयाचा निधी आपण तिथे आणलेला आहे आणि त्याचं सुद्धा भूमिपूजन आपण आता करत आहोत. ह्या दोन्ही कामं ह्या गावाच्या दृष्टीने अति महत्त्वाची होती, लोकांशी निगडीत होती, लोकांची मागणी होती, त्यामुळे त्या मागणीच्या हिशोबाने आपण तिथे ही दोन्ही कामं केलेले, योग्य प्रकारे निधी देऊन योग्य ते काम करण्याचा जो माझा प्रयत्न आहे त्या अनुसरून हे काम झालेलं आहे.